eknath shinde यांनी रिझाईन दिलं आहे आणि सर्वसामान्य शिवसैनिकाच्या मनात काय आहे?
राजीनामा देणं ही प्रोसिजर आहे. त्या प्रोसिजरप्रमाणे मंत्रिमंडळ आज बरखास्त झालेलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून eknath shinde साहेब काम करतायत. तिन्ही नेते मंडळी एकत्र बसतील आणि योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेतील.
सर्वसामान्य शिवसैनिकाच्या मनात काय आहे? आपल्या मनात काय आहे?
पण शिवसैनिकाच्या मनात आपलाच नेता मोठा व्हावा हे असणार आहे ना, तसं भाजपाच्या लोकांच्या मनात त्यांचा नेता मोठा व्हावा आहे. त्याच्यामुळे कुठेही याच्यामध्ये मतभेद नाही आहेत. तिघेही लोक एकत्र बसतील आणि निर्णय घेतील.
अजित पवार देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देत आहे.
महायुतीमध्ये जो कोण मुख्यमंत्री होईल त्याला पाठिंबा सगळ्यांचाच असणार आहे. त्याच्यामुळे तीन लोक बसून निर्णय घेतील कोण मुख्यमंत्री करायचं.
कधीपर्यंत?
लवकरात लवकर होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.